मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर प्रतिबंधित नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यांविरुद्ध Yeola शहर पोलिसांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. शहरात नायलॉन मांजाची छुप्या पद्धतीने साठवणूक आणि नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या आजर सलीम चोपदार यांच्यावर पोलिसांनी धडक कारवाई केली असून त्यांच्याकडून 104 नायलॉन मांजाचे रोल आणि इतर मुद्देमाल हस्तगत केलाय. केवळ कारवाई करून न थांबता पोलिसांनी अशा विक्रेत्यांना जरब बसवण्यासाठी आरोपी अजर सलीम चोपदार याच्या गळ्यात नायलॉन मांजाची रील घालून नागड दरवाजा ते देवीखुंटपर्यंत त्याची जाहीर धिंड काढली. पोलिसांच्या ॲक्शनमुळे अवैध मांजा विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. ही कारवाई शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. नायलॉन मांजा टाळा, जीव वाचवा. पतंगबाजीचा आनंद साजरा करताना नायलॉन मांजाचा वापर टाळण्याचे आवाहन पोलिसांनी केले. हा मांजा पक्ष्यांसाठी जीवघेणा ठरतो, शिवाय दुचाकीस्वार आणि पादचाऱ्यांच्या जीवावरही बेततो. आपला सण दुसऱ्याच्या दुःखाला कारणीभूत ठरू नये यासाठी सुती मांजाचाच वापर करावा, असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले.
चल, बता लाया था, बता कहाँ से लाया था, कहाँ से लाया था मांझा?
Bureau report, Sachin Wakhare, Yeola.
कौन कौन लाके दिया, किधर से लाके दिया था? मांझा बेचने वाला है, अब ये दिखा रहा है कहाँ से उसने नायलॉन मांझा लिया था। चल बता, चल कहाँ से लाया था नायलॉन मांझा?
अरे सर, मेरे को नहीं मालूम है सर.
हाँ, तो कहाँ से लाया था?
गाड़ी में लेके आए थे सर मेरे भाई.
कहाँ से?
ये वो
गाड़ी पे इतना बड़ा बंडल आता नहीं, दो बंडल, दो बॉक्स आते नहीं गाड़ी पे।
अरे सर.
अभी नायलॉन मांझा इस्तेमाल करेगा। मी अनिल भवारी, पोलीस निरीक्षक, Yeola शहर पोलीस स्टेशन. 14 तारखेला Yeola शहरात मकर संक्रांत हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या दरम्यान नायलॉन मांजा वापरू नये असे आमचे माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी आवाहन केले होते. त्याचप्रमाणे माननीय बाळासाहेब पाटील यांनी तसेच ॲडिशनल SP Tegbir Sandhu आणि DYSP Shri Bajirao Mahajan यांनी नायलॉन मांजा वापरणाऱ्या विरुद्ध आणि विक्री करणाऱ्या विरुद्ध कारवाई संदर्भात आम्हाला सूचना दिल्या होत्या. यापूर्वी आम्ही 4 ते 5 कारवाया केलेल्या आहेत. आमचं मांजाचं शोध घेण्याचं काम चालू होतं. आमचे पोलीस हवालदार बोडके आणि पोलीस कॉन्स्टेबल वाघमोडे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की भालदार वस्ती, चोपदार वस्ती कोर्टाच्या जवळ या ठिकाणी एका इसमाने त्याच्या शेडमध्ये मांजा ठेवला असून तो त्या ठिकाणाहून विक्री करतो अशी माहिती मिळाल्याने त्याबाबत आम्ही शहानिशा केली असता या ठिकाणी एकूण 104 रीळ मिळाले असून इसम नामे
अझहर सलीम शेख चोपदार चोपदार.
अझर सलीम शेख उर्फ चोपदार हा या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्याने या ठिकाणी जो नायलॉन मांजाचा साठा ठेवला होता तो जप्त केला आहे. त्याने अजून कोणाला शहरात विक्री केले याचा शोध त्याच्या फोनद्वारे घेणार असून ज्या कोणी त्याच्याकडून माल नेला असेल त्या सर्वांना पकडून त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई केली जाणार आहे.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो. व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता, हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि सर्व्हिस, CCTV camera fitting आणि AMC. आमची खासियत, लॅपटॉप डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, NDC बँकजवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा: 9322003958.